वडखळ पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या पाबळ येथील देवमाळ ठाकूरवाडी येथे राहणाऱ्या हैवान बापाने आपल्या एका वर्षाच्या मुलीला रागाच्या भरात घरातील फरशीवर आपटून मारल्याची खळबळजनक घटना घडली असून आरोपी बापाला वडखळ पोलिसांनी अटक केली आहे. तर आरोपीला 6 तारखेपर्यंत alibag येथील पोलीस कोठडीत ठेवण्यात आले. अधिक तपास वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. राज्यात पुन्हा एकदा कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. शुक्रवारी एकाच दिवशी 114 नवीन रुग्ण सापडले आहेत, तर 47 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे मृत्यूची संख्या आता 18 झाली आहे. मुंबईतील परिस्थिती ही चिंताजनक असून एकट्या मुंबईत 612 रुग्ण आढळले आहेत. देशभरात सध्या 5364 सक्रिय रुग्ण आहेत. शुक्रवारी पेण शहरातील देवआळी परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याने दोघांवर चांगलाच हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केलं असून त्यात एका पुरुषाच्या हाताला गंभीर जखमा झाल्या आहेत, तर महिलेच्या पायाचे लचके तोडल्याने महिला जखमी झाली. जखमींवर रुग्णालयात उपचार करण्यात आले असून रोज मरे त्याला कोण रडे अशी अवस्था नागरिकांची झाली आहे. लोकप्रतिनिधी तसेच अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याच्या संतप्त भावना नागरिकांमधून व्यक्त करण्यात येत आहेत. नगरपालिकेने तसेच लोकप्रतिनिधींनी तालुक्यात तसेच शहरात वाढत जाणाऱ्या कुत्र्यांच्या संख्येबाबत लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने युवा प्रतिष्ठान सुकिवली देऊळवाडी यांच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाचं उद्दिष्ट म्हणजे पर्यावरण सुधारणा, हरित क्षेत्रात वाढ करणे आणि गावचा निसर्ग जोपासणे. कार्यक्रमाची सुरुवात सुकिवली देऊळवाडी येथील वरिष्ठ ग्रामस्थांच्या हस्ते तसेच युवा प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीत सुकिवली देऊळवाडी गावदेवी मंदिर परिसरात करण्यात आली. स्थानिक नागरिक, लहान मुले आणि युवा प्रतिष्ठानचे सदस्य यांनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला. एकूण 100हून अधिक झाडे लावण्यात आली. यामध्ये फळझाडे, फुलझाडे आणि सावली देणारी झाडे यांचा समावेश होता. या उपक्रमातून वृक्ष संवर्धनाचं महत्त्व नागरिकांना पटवून देण्यात आलं आणि सर्वांनी झाडांचं संगोपन करण्याची शपथ घेतली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रोशन चाळके यांचं विशेष योगदान लाभलं. यावेळी युवा प्रतिष्ठानचे सदस्य शैलेश चाळके, केतन चाळके, सूरज चाळके, परेश जाधव, तुषार चाळके यांनी भविष्यात अशा निसर्गपूरक उपक्रमांचं आयोजन करण्याचं आश्वासन दिलं. तसेच मुंबई पुणे येथील प्रतिष्ठानचे सदस्य यावेळी उपस्थित होते.
नमस्कार सर्व जमलेले आमचे युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे आमची वरिष्ठ मंडळी. आज या ठिकाणी युवा प्रतिष्ठान सुकीवली देऊळवाडी यांच्यामार्फत आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज संपन्न करतोय. आज युवा प्रतिष्ठानला सुरू होऊन जवळजवळ आम्हाला 3 वर्ष झाली आहे, तिसरं वर्ष आहे आणि आम्ही तिसऱ्या वर्षात पदार्पण करतोय. तिसऱ्या वर्षामध्ये काहीतरी नवीन करायचं किंवा समाजाला काहीतरी नवीन काहीतरी मार्ग दाखवायचा किंवा काही समाजासाठी काहीतरी नवीन गोष्ट करायची. आमचे युवा प्रतिष्ठान सगळे कार्यकर्ते नेहमीच काही ना काय काही ना काय आम्ही नवीन करत असतो, समाजासाठी म्हणा, गावासाठी म्हणा किंवा या निसर्गासाठी म्हणा. तर आजचा उद्देश असा होता वृक्षारोपणाचा की आज निसर्गासाठी काहीतरी करायचं, काहीतरी आपण देणं लागतो निसर्गाचं, त्यासाठी मी आज हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतोय. आणि आमच्या गावातील सर्व आमचे सगळे युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, त्याच्यानंतर जमले आमचे सगळे वरिष्ठ यांचं आम्हाला खूप महत्त्वाचं मार्गदर्शन, त्याच्यानंतर महत्त्वाचं आम्हाला एक आपण म्हणतो बॅकअप, त्याप्रमाणे सगळ्यांचा मिळाला. त्याचप्रमाणे आमचे बंधू रोशन चाळके यांनी त्यांच्यामार्फत युवा प्रतिष्ठान किंवा त्यांच्या स्वतःच्या मार्फत ही झाडं आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे युवा प्रतिष्ठानतर्फे सगळेजण आभारी आहोत आणि तुम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित झालात. त्याचप्रमाणे आम्ही मागच्या 3 वर्षामध्ये अशी बरीच समाजकार्य म्हणा किंवा सांस्कृतिक कार्यक्रम करत असतो. होळीचा सण असेल किंवा युवा प्रतिष्ठानामार्फत आम्ही गावाची काही काही जे कामं आहेत, सांस्कृतिक असतील किंवा सामाजिक असतील, तर त्यामध्ये पण आम्ही हिरिरीने सहभाग करतो. त्याचप्रमाणे याच्या पुढे पण आम्ही असेच चांगले कार्य करत राहू अशी आम्ही या ठिकाणी सगळ्यांना ग्वाही देतो. धन्यवाद.
रोटरी क्लब खेड यांच्या सौजन्याने खारी येथे प्रवाशांच्या सोयीकरिता बांधण्यात आलेल्या रोटरी निवारा शेडचा लोकार्पण सोहळा रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजता राज्याचे राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी असिस्टंट डिस्ट्रिक्ट गव्हर्नर 3170 रोट्रॅक्ट डॉक्टर उपेंद्र तलाठी, रोटरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, खारी नांदगाव ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच राजेश पालकर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तर या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन रोटरी क्लबचे अध्यक्ष आदित्य गांधी, सचिव डॉक्टर रियाज मुल्ला, खजिनदार ॲडव्होकेट मिलिंद जाडकर यांनी केलं आहे. खेड गट क्रमांक 1च्या वतीने जागतिक पर्यावरण दिन वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. वृक्षारोपण खेड येथील नालंदा बुद्ध विहार पासून करण्यात आलं. त्यावेळी तालुका संघाचे माजी अध्यक्ष रविउदय जाधव, तालुका महिला अध्यक्ष स्वाती जाधव, गटाचे उपाध्यक्ष भारत शिर्के, गटाचे सरचिटणीस अमोल कांबळे, सहचिटणीस अक्षय गमरे, गटाचे खजिनदार अशोक जाधव, ज्येष्ठ सल्लागार रमेश कासारे, सूरज उपावले, बंड्या उपावले तसेच शाखेच्या महिला कार्यकारिणी व गटाला ज्या दानशूर व्यक्तीने 25 वृक्ष भेट दिली ते पदवीधर शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनंत मोहिते आणि त्यांच्या पत्नी अनुष्का मोहिते उपस्थित होत्या.
त्यानंतर खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे माजी अध्यक्ष रवी उदय जाधव यांनी जागतिक पर्यावरण दिनाचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये कसं आहे, तसेच निसर्ग आणि मानव हे एकमेकांवर अवलंबून आहेत आणि निसर्गाचा मानवाला होणारा फायदा याबद्दल मार्गदर्शन केलं. तसेच चाकाळे, कोळकेवाडी, चिचघर आणि सुसेरी नंबर 1 या गावात जाऊन 5-5 वृक्ष भेट देण्यात आले. कैलासवासी डॉक्टर प्रशांत किसन मेहता यांच्या तृतीय स्मृती दिनानिमित्त दशानेमा गुजराती युवक संघटना दापोलीतर्फे आरोग्यवर्धिनी उपक्रमाअंतर्गत रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी दापोली येथील राधाकृष्ण मंदिर येथे महारक्तदान शिबिर आणि मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी रक्तदान करण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे.